इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासात बिल्डर्स असोसिएशन आणि क्रीडाईचा मोलाचा वाटा असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी नमूद केलं. इचलकरंजी शहराचं वेगळेपण आणि सुंदरता जोपासण्यासह हरित इचलकरंजी रेनवॉटर हार्वेस्टींगच्या कामात महापालिका अभियंत्यांना आवश्यक ते सहकार्य करेल, अशी ग्वाही पाटील यांनी दिली. जागतिक अभियंता दिन सोहळ्यात त्या बोलत होत्या.
जागतिक अभियंता दिनाचं औचित्य साधून इचलकरंजीतील builders association, CREDAI, UltraTech cement यांच्या संयुक्त विद्यमानं बांधकाम क्षेत्रातील गुणवंत अभियंत्यांचा गौरव सोहळा पार पडला. मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बिल्डर्स असोसिएशनचे शहराध्यक्ष फैयाज गैबान, अल्ट्राटेक सिमेंटचे डीलर नितीन धूत यांनी बिल्डर्स असोसिएशन आणि क्रेडाईच्या कार्याचा विस्तृत आढावा घेतला. अल्ट्राटेक सिमेंटचे रिजनल टेक्निकल हेड शीतलराज सिंदखेडे यांनी अल्ट्राटेक सिमेंटच्या विविध उत्पादनांची माहिती देऊन शहर हरित आणि रेनवॉटर हार्वेस्टिंगनं परिपूर्ण होण्याची संकल्पना पूर्णत्वास नेण्यास सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते अभियंता संतेश कुळमोडे, रामप्रसाद पाटील, डॉक्टर बाजीराव कांबळे, प्रशांत भोसले, शाहीन बिजली यांचा गौरव करण्यात आला. या उपक्रमाचं कौतुक करत आयुक्त पाटील यांनी क्रेडाई, बिल्डर्स असोसिएशन आणि अल्ट्राटेक सिमेंट यांच्या वतीनं इचलकरंजी ग्रीन सिटी करण्यासाठी शहरवासियांना घरफाळा, पाणीपट्टीत काही सवलत देता येईल का, या मागणीचा महापालिका प्रशासन सकारात्मक विचार करेल. क्रेडाई आणि बिल्डर्स असोसिएशन यांच्या प्रत्येक चांगल्या कामात महापालिका सहकार्य करेल, अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाला क्रेडाईचे शहराध्यक्ष रणजित लायकर, अभियंता रमेश मर्दा, राजेंद्र खंडेराजुरी, मयूर शहा, अविनाश जेऊरकर, सागर छागाणी, राजू पाटील, राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे, पुंडलिक जाधव, प्रितेश शहा यांच्यासह आयोजक संस्थांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.